नमस्कार मंडळी, मी धनराज घाडी, कोकणची हवा यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत असा. तर आज मस्तपैकी सायकलीन फिराक जाणार आहोत. ता सुद्धा न्हावनकोंड धबधब्यार, म्हणजे आमचे तळवडे म्हणजे टेंबो, म्हणजे आमच्या बाजूकच असो गाव तळवडे, तर थंय हा तो. तर फिरान पण येवची आणि मस्तपैकी धबधबो बघून पण येवची. तर चला तर मग जाऊया. आणि तुमका विडियो आवडलो तर लाईक आणि शेअर नक्कीच करा आणि कमेंट करूक विसरू नका. तर या बघा, आणि मस्तपैकी असा रानीला पाठीमागे बघशात मस्तपैकी हिरव्या हिरव्यागार झाला. म्हणजे आपण तुमका माहिती असत मी सायकलीनच फिरायला जातोय. आणि या बघा मस्तपैकी हिरवळ मस्तपैकी झाली हा, ही बघा. तर चला तर मग जाऊया. घाई घाईत निघालोय कारण पाऊस इलो तर उगाच वांदे करीत. तर चला तर मग. तर मी म्हणते हे बघा, मग एशे मयेकर वाडच्या ना पुढे येईल. हे बघा नजारो बघा मस्तपैकी, असं जवळच नदी आणि बघा या साईड कशी खराब कोपरे आहेत. या भात पेरलेला, या बाजूका जाई नदी आहे. चला तर मग आपण आता पुढे जाऊया. तर मंडळी मी तळवडे गावात इलोय आणि ह्या बघा हो, ह्यासाठी ना आम्ही राशन खाता आणि यासाठी हनुमान मंदिर हा. आता 1-2 किलोमीटरच हा तसं न्हावनकोंड धबधबो. तर चला तर मग जाऊया. तर मंडळी बघा, या घाडीवाडीत इलोय मी आणि यासाठी पूल हा. तर ह्या पण इथं न्हावनकोंड धबधब्याचा येता. आणि या मस्तपैकी ह्या बघा माडबीड मस्तपैकी आहे. बघा, यासाठी त्या नदीक जाऊन मी होतं पाणी.
तर न्हावनकोंड धबधब्याक जावचो ह्यो रस्तो हा ह्यो. मी आता हय पाटणा येयलाय. तर चला तर मग जाऊया आता पुढे. तर मंडळी न्हावनकोंड धबधब्याच्या थंय जावच्या आधी ना हे बघा हय असं ना नाव पूर्ण असता आणि थंय त्यासाठी ना गणपती विसर्जन करतात. जे बंद केले ना की हे पूर्ण असं ना भरता आणि थंय गणपती गणपती ह्या करतात आणि आरती बिरती असतात. तर हे बघा मग मंदिर बघा मस्त वाटता हिरवेगार ह्याच्यात. तर आता ह्यो चढाव लागतलो हा. चला तर मग. तर म्हणजे या बघा आता अजून मॉप पाणी हा. आणि ते हे बंद केले ना तसे की पूर्ण भरता पाणी. तर चला आपण वरती जाऊया. बाकी मस्तपैकी आवाज बी आवाज येतो. आणि सकाळचा इलय म्हणजे कसं माहिती आहे, आज रविवार हा, नंतर हळूहळू गर्दी होत जातली न्हावनकोंडा. आता मस्तपैकी कोण नाही जाऊसं मस्तपैकी जाऊया, मस्तपैकी फिरा नेऊया. आता सायकलनीच चढाव चढूचो हा. तर चला तर मग मंडळी जाता जाता अशी मस्तपैकी देखावे दिसत जातात. पाणी एकदम मस्त वाटता. बघा शुद्ध एकदम दुधासारखे पाणी होता. तर मंडळी चढाव चढलाय आणि हे बघा मस्तपैकी व्ह्यू हा. तर म्हणजे पाऊस येता नाही, छत्री हाणलंय पण हे बघा पाठी लावून आणले, चढावून चांगलं धूर काढले. हा बघा मस्तपैकी हिरवळ एकदम, पालवी पण इली हा मधी मधी झाडांका दिसता बघा कसलं मस्तपैकी. आणि हे बघा इला आणि ते एक गाडी लागली म्हणजे थोडी माणसं इली हा. तर चला तर मग जाऊया. मंडळी सकाळीच गाडी करून येतात माणसं म्हणजे बघा. आणि हे बघा पाठीमागे बघा मस्तपैकी ढग पाऊस चांगलं पडणारा वातावरण झाला. आणि तो बघा धबधबो, न्हावनकोंड धबधबो दिसता बघा कसलो मस्तपैकी. पाऊस पडता नाही, नाही तर माझी वाट लावीत. मी आता वरना येतले हायवे, म्हणजे ह्यासाठी ना असो हायवे आहे.
तळे बाजार मार्गे म्हणजे तळे बाजार यासाठी का त्यासाठी का नाही टेंबवली यासाठी का म्हणजे असं जाईन मी वरणा. तर खाली जाऊया मस्तपैकी. सायकल पण घेऊन चालतोय. हे बघा मस्तपैकी झरे होते. हे बघा हे कातळाच्या मधनं येले आहेत. हे बघा पाणी तसं हे गणपती घालण्या सुसुविधा. बघा वाटेत मस्तपैकी हे पण हा. हे बघा हय पण तयार होता. हय जोरात पाऊस येलो होता ना हय ना पण मस्तपैकी झरो वाहता. हे बघा त्यापासूनच वारो मस्त येता, अंगावर एकदम थंडगार वारो येता. हे अधिक येतलो हा मस्तपैकी. आणि हा बघा पाणी मस्त वाहता. चला तर मग जाय पुढे. हातात तर म्हणजे आता आपण येला न्हावनकोंड धबधब्यात. बघा मस्तपैकी वारो बिरो सुटलो हा, वारो एकदम थंडगार येता. आणि पाठी बघशाल तुम्ही, हे बघा मस्तपैकी धबधबो. आणि या साईडला कसं ह्या बांधलेला लोखंडीचा सायकल बघा अशी लावले. आणि हे झरे बघा असे झरे आहेत. हा बघा तर म्हणजे असं बाजू असं गोल आहे हा, आणि गोल आकाराचा आणि मधनं असं वाहता आणि पूर्ण यासाठी फक्त ओपन हा सायकल. आणि नाव केली आहे. तर म्हणजे आता जाऊया, जास्त उशीर तरी 15-20 मिनिटं असं थांबलेलं आहे. आता हय थांबलं, मग आता पाऊस धरलो जसो, मग जाऊया आपण आता. आता मी वरच्या साईडनं जातलोय हायवेन, तर चला तर मग जाऊया आता. आणि आता माणसा पण एक सुरुवात झाली आहे, म्हणजे आता दोघे तिघे जण इले आहोत. तर चला तर मग जाऊया. तर हे बघा सायकल खाली आणलेलं आहे. तर म्हणजे आता मी सड्या गेलोय. तर या बघा म्हणजे वरती झाडा आणलं, धबधबो ना तो त्याच्यावरच्या टिकलाय, म्हणजे 2 मिनिटाचाच रस्तो हा खाली जाव. आणि या माझ्या पाठच्या साईडीक ना हायवे आहे ह्यो, असो असो हायवे आहे ह्यो पूर्ण. तर चला तुम्ही दाखवतोय, पुढे दाखवतोय. हे बघा हायवे केला आहे. आणि हा बघा तळे बाजार ना 1 किलोमीटर हा, म्हणजे ह्यासाठी तळे बाजार आणि ह्यासाठी जामसंडे, ह्यासाठी न्हावनकोंड म्हणजे तळवड्याचा हा तो. म्हणजे आहे ना 2-3 मिनटं, 5-1 मिनटं लागते, जास्त पण नाही, चलत गेला असता गाडीन काय 2 मिनटात पण नाही, 1 मिनटात जशा. तर चला तर मी आता यासाठी जातलो आहे, पूर्ण जाऊया. हे बघा यासाठी येणारे हतलोय आणि पाऊस पण चांगला धरलो हा. तर जाऊया चला मग.
तर मंडळी बघा यासाठी नजारा बघा मस्तपैकी, पाऊस पण धरण इलो हा बघा. त्यासाठी ना तळे बाजार म्हणजे आमचं थंय बाजार असता. हे बघा मस्तपैकी दिसता. पाऊस आता पुढे गेलो तो, आता तो सगळं धरलेलो यासाठी पाऊस पडत अशी भीती वाटलेली पण नाही. आता हे पुढे मी वेकर टाकायचं थंय जाय. चला तर मग जाऊया, म्हणजे आता घराकच जाऊचा. हळूहळू मस्तपैकी देखावे दिसतील तसे दाखवीत जाय. विडियो लाईक नाही केला तर लाईक अजून करा आधी. बघा आमच्या मेन गावातला मस्तपैकी सडो दिसता बघा, हिरवोगार एकदम झाला. पण अजून रस्तो सुधारलो नाही बघा, तरी हा तसं बरं मस्तपैकी. पाऊस पण आता धरलो थोडंसं बघा, हिरवळ बघा मस्तपैकी झाली. आता अजून रान येतला. तर मंडळी आता मी आमच्या हॉळाकडे येलोय आणि पाठीमागे बघशाल तुम्ही तर आता झाड पडला मोठा. तर ह्याच्या आधीचा विडियो टाकले तेव्हा बघला असाल झाड पडलेला नव्हता. तर एकदा जोरात पाऊस इलो ना त्याच्यामुळे त्या वरचा कोसळून पडला. तर हे बघा, तर मी 2 मिनिटात घरात जाईन, लांब नाही माझं घर आता. हे बघा हय मी असं गौरी विसर्जना घेता. हे बघा हाय ना वाट अशी अशी वाटा मस्तपैकी न्हाता. मी पहिले लय खड्डो होतो, म्हणजे खोल होतं. ही आता माती जाऊन जाऊन ना म्हणजे हवान पण आणि हैसून पण बाजूची ना जाऊन बुतून ना खड्डो हुरलो होतो कमरे एवढाचा. पण आता नाही तेवढे, आता कोण आता नाहीत. बघूया जमला तर येऊया एकदा दोनदा. आता घराक जाऊया. तर म्हणजे आता घराक गेले मी, तरी एक अर्धा तास लागलो माका जाऊन येऊक. आणि आता न्हालय विलय, कारण तरी मी एकटोच गेलोय त्याच्यामुळे नाही न्हालय मी. आता मस्तपैकी फ्रेश झालंय. तर आता अशी ह्या केलं ना, पेज केलंय ना मस्तपैकी. तर मंडळी बघा माका तर वाटता पेज, तर खाऊया.
आणि कमेंट नक्कीच करा विडियो कसं वाटलो. आता पेज खाऊन घेते. म्हणजे आता अशी पावसाची पेज खाऊक ना मस्तच लागता. मी पेज खातोय. तर तुमका विडियो कसा वाटला आणि आवडलं तर नक्कीच कमेंट करा. तर अजून चॅनलला सबस्क्राईब नाही केलं तर सबस्क्राईब करून टाका, म्हणजे असे नवीन नवीन विडियो मी टाकीत राहू ना आताचे पावसाचे नी. तर चला तर मग.